आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. गडचिरोली जिल्ह्यात सुरजागड इथं भरलेली ठाकूरदेवाची यात्रा, आरोग्यविषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणी निर्देशांकात गडचिरोली जिल्ह्यानं राज्यात पटकावलेलं तिसरं स्थान आणि उत्साहात साजरा झालेला प्रजासत्ताक दिन अशा महत्त्वपूर्ण घटना नववर्षाच्या पहिल्या महिन्यात घडल्या. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील सुरजागड इथं 5 ते 7 जानेवारी या कालावधीत ठाकूरदेवाची यात्रा भरली. या यात्रेत सुरजागड या क्षेत्रातील 70 गावातील हजारो नागरिकांनी ठाकूरदेवाची पूजा अर्चा करून जल, जंगल आणि जमिनीचं संवर्धन करण्याचा संकल्प सोडला. नक्षल्यांच्या कंपनी क्रमांक 10ची सेक्शन कमांडर श्यामला पुडो आणि भामरागड दलमची सदस्य काजल वड्डे या दोन नक्षल महिलांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. आरोग्यविषयक कार्यक्रम अंमलबजावणीच्या निर्देशांकात गडचिरोली जिल्ह्यानं राज्यात तिसरा क्रमांक पटकावला. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, गरोदर माता नोंदणी, माता आणि बालसंगोपन, बालकांचं लसीकरण अशा विविध 64 आरोग्य निर्देशांकामध्ये केलेल्या कामाच्या आधारावर आरोग्य सेवा संचालनालयानं गुणांकन केलं होतं. त्यात गडचिरोली जिल्ह्याला तिसरं स्थान मिळालं आहे. शेतकऱ्यांना रेशीम शेतीचं महत्त्व कळावं यासाठी महिनाभर महारेशीम जनजागृती अभियान राबवण्याला सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी अविशांत पांडा यांनी प्रचार रथाला हिरवी झेंडी दाखवून अभियानाचा आरंभ केला. नेहरू युवा केंद्र, केंद्रीय क्रीडा मंत्रालय आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोली जिल्ह्यातील 50 आदिवासी युवकांची तुकडी केरळ राज्यातील कोचीन इथं आदिवासी युवा आदान प्रदान कार्यक्रमासाठी रवाना करण्यात आली. खासदार डॉक्टर नामदेव किरसान आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा यांनी हिरवी झेंडी दाखवून युवकांना कोचीनकडे रवाना केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील 50 लाखांहून अधिक घरमालकांना मालमत्ता कार्डचं ऑनलाईन वितरण करण्यात आलं. या योजनेअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील 60 गावांमधील 10,449 मालमत्ता धारकांना 8,156 मालमत्ता कार्डचं वाटप करण्यात आलं. नियोजन भवनात हा वितरण सोहळा पार पडला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, विद्यावेतनात वाढ करून ते नियमित आणि वेळेवर द्यावं या मागण्यांसाठी 20 जानेवारीला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात जिल्हाभरातील 2000हून अधिक प्रशिक्षणार्थी सहभागी झाले. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी गडचिरोलीत विकास कामांचा आढावा घेतला. गडचिरोली जिल्ह्यातील विकास कामं 2 आठवड्यांपेक्षा अधिक काळ प्रलंबित ठेवू नका असे निर्देश सौनिक यांनी दिले. त्यानंतर सौनिक यांनी मार्कंडा मंदिराला भेट देऊन पाहणी केली. मंदिर परिसरातील घाट, वाहनतळ, बगीचा यासारख्या कामांची प्रगती तपासून ती 4 महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानाला 10 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जनजागृती अभियानाचा आरंभ करण्यात आला. कार्यक्रमात अपर जिल्हाधिकारी विवेक घोडके यांनी या अभियानामुळे मुलींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीला चालना मिळाल्याचं सांगितलं.
आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत धानोरा तालुक्यातील सोडे इथल्या शासकीय माध्यमिक कन्या आश्रमशाळेतील आदिवासी पालक आणि लाभार्थींचा मेळावा आयोजित करण्यात आला. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आश्रमशाळा आणि वसतिगृहांमध्ये आवश्यक सुविधांसाठी लागणारा निधी उपलब्ध केला जाईल, असं डॉक्टर उईके यांनी सांगितलं. या कार्यक्रमात शबरी आदिवासी विकास महामंडळाच्या वित्तीय सहाय्याचे आणि जात प्रमाणपत्रांचं वाटप डॉक्टर उईके यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर राज्याचे वित्त आणि नियोजन राज्यमंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गेल्या काही वर्षात केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रयत्नांमुळे गडचिरोली जिल्ह्यात विकासाचा वेग वाढला आहे. दावोस इथं झालेल्या गुंतवणूक करारांमुळे गडचिरोली जिल्हा भविष्यात स्टील हब बनेल, असा विश्वास जयस्वाल यांनी व्यक्त केला. राज्य शासनानं गडचिरोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सुहास गाडे यांची नियुक्ती केली आहे. 30 जानेवारीला गाडे यांनी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली. जिल्हा नियोजन समितीची सभा सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडली. स्थानिक लोकांच्या जीवनमानात सुधारणा घडवून त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल अशा योजना प्रस्तावित करण्याचे निर्देश आशिष जयस्वाल यांनी सभेत दिले. आताच आपण ऐकलं गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.